संगमनेर तालुक्यातील उमरी येथे शेतकरी बाळासाहेब भुसाळ यांच्यावर बिबट्याने हल्ला करून जखमी केल्याची घटना घडली आहे. भुसाळ हे मोटारसायकलवरून आपल्या मुलासोबत रात्री शेतात पाणी भरण्यासाठी जात असताना रस्त्याच्या बाजूला दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केलाय. यावेळी मुलगा संपत भुसाळ याने आरडाओरडा केल्याने बिबट्याने तेथून धूम ठोकली. मात्र बिबट्याने केलेल्या हल्ल्यात भुसाळ यांच्या उजव्या पायावर आणि हातावर जखमा झाल्या आहेत.
रात्री दहाच्या सुमारास श्री बाळासाहेब बळवंत भुसाळ यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये त्यांच्या उजव्या पायाला आणि उजव्या हाताला बिबट्याच्या पायाचे नखे लागलेले आहेत. सदर जखमीस ग्रामीण रुग्णालय घुलेवाडी या ठिकाणी आपण उपचार केलेला आहे. पुढील उपचार चालू आहे. यानंतर आपण या ठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा आपण लावत आहोत आज. आणि याआधी पण पंधरा दिवसापूर्वी आपण या एक बिबट्या या परिसरामध्ये ट्रॅप केलेला आहे.
भुसाळ यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय संगमनेर येथे नेण्यात आलंय. गेल्या महिनाभरात परिसरातील अनेक नागरिकांवर हल्ले करून बिबट्याने जखमी केले आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सुरेश डोखे, राहुल खेमनर हे तरुणही यापूर्वी हल्ल्यात जखमी झालेले आहेत. पंधरा दिवसांपूर्वी वन विभागाने पिंजरा लावून बिबट्या जेरबंद करण्यास यश मिळवले होते. मात्र इतर बिबट्यांकडून नागरिकांवर हल्ले करण्याचे सत्र चालूच आहे. वन विभागाकडून पुन्हा पिंजरा लावण्यात येणार असल्याचे सध्या सांगण्यात येत आहे.
रात्री पाणी भरायला जाताना मोटरसायकलवर त्यांना हल्ला केला. चिरंजीवर मी दोघ येत असताना रस्त्यानं मोटरसायकलवर त्याने साईडनं हल्ला केला. ते नाही पडलो, पण त्यानं असं पंजा मारला, दोन तीन ठिकाणी जखमा झाल्या, हल्ला जखम झाली आणि एक हाताला झाली.
प्रतिनिधी Ganesh Khemnar, O S news, Sangamner.